आपल्याबरोबर RPIचे प्रितम रुके सर आहेत. सर, आज 3 जानेवारी आणि नवीन वर्ष सुद्धा सुरू झाले आहे आणि आज 3 जानेवारी रोजी सावित्रीबाई फुले यांचा आज जयंती आहे. काय सांगता?
तर नवीन वर्षाची सुरुवात होत असताना त्या नवीन वर्षामध्ये पहिला जो उपक्रम येतो तो म्हणजे क्रांतीज्योती माता सावित्रीमाई फुले यांचा जयंती उत्सव. माता सावित्रीमाईनं खऱ्या अर्थानं महिलांसाठी शिक्षणाची दारं खुली केली आणि म्हणून पहिली शिक्षिका या देशातील सावित्रीमाई यांच्या विचारधारेवरती तमाम भारतीयातल्या आमच्या भगिनी यांनी चालण्याची गरज आहे. कारण त्या काळामध्ये स्त्रियांना उंबरठ्याच्या बाहेर पडण्याची देखील मुभा नव्हती. अशा परिस्थितीमध्ये माता सावित्रीमाईनं आपल्या पतींच्या बरोबर आणि पतींचं देखील तेवढंच पुढाकार होता की माता सावित्रीमाईनं स्वतः शिकावं आणि इथल्या अज्ञान स्त्रिया आहेत ज्या अंधश्रद्धेच्या बेड्यांमध्ये अडकलेल्या आहेत, ज्यांना खऱ्या अर्थानं घरातून बाहेर पडण्याची देखील मुभा नाही, अशा स्त्रियांना मुक्त करण्याचं काम माता सावित्रीमाईनं करावं आणि म्हणून महात्मा ज्योतिराव फुले यांनी माता सावित्रीमाईंना पहिल्यांदा शिकवलं आणि त्यानंतर माता सावित्रीमाई शिकल्याच्या नंतर त्यांनी तमाम ज्या स्त्रिया आहेत त्यांच्यासाठी शिक्षणाचं कार्य सुरू केलं आणि आपल्याच घरातून विरोध होत असताना, समाजाचा विरोध असताना आणि महिलांना शिकवता जाता याकरता ज्या त्यांच्या अंगावरती काय चिखलफेक केली जात होती, दगडधोंडे फेकले जात होते, शेण गोवऱ्या फेकल्या जात होत्या, अशा परिस्थितीमध्ये देखील माता सावित्रीमाई न डगमगता त्यांनी अनेक स्त्रियांना शिकवलं आणि त्यांना स्त्रियांचे स्वतःचे हक्क बहाल केले आणि म्हणून स्त्रीमुक्तीच्या मार्गदात्या माता सावित्रीमाई यांचा जयंती उत्सव साजरा होतोय. त्याचा आम्हाला मनस्वी आनंद आहे, कारण ह्या देशातल्या तमाम महिलांना एक मुक्तीचा मार्ग खऱ्या अर्थानं सावित्रीमाईंनी दिलेला आहे आणि म्हणून देशातल्या तमाम महिला वर्गावरती माता सावित्रीमाईंचे अनंत उपकार आहेत. हे उपकार कुठल्याही स्त्रीनं विसरता कामा नाही आहे. माता सावित्रीमाई जर स्वतः शिकली नसती आणि शिक्षणाची दारं खुलं केली नसती तर इथल्या महिला प्रशासनामध्ये किंवा राजकारणामध्ये देखील या पुढं आल्या नसत्या आणि म्हणून ती फार मोठी मोलाची संधी माता सावित्रीमाईंनी इथल्या भारतातल्या तमाम महिला वर्गांसाठी मुक्त करून दिला आहे. आणि म्हणून माता सावित्रीमाईंचा हा जयंती उत्सव भारतातल्या सर्व पुरुषच आणि महिलाच नव्हे तर तमाम नागरिकांनी एकत्र येऊन त्यांचा जयंती उत्सव मोठा थाटामाटामध्ये साजरा करायला पाहिजे. माता सावित्रीमाईंची विचारधारा ही जागृत ठेवण्याचं काम इथल्या सर्व भारतातल्या नागरिकांनी करायला पाहिजे. आणि मानव ह्या स्त्रीमुक्तीच्या मार्गदात्या माता सावित्रीमाईंचा विचार हा घराघरातून आमच्या भगिनीपर्यंत पोहोचला पाहिजे. आणि तमाम ज्या आमच्या भगिनी शिकलेल्या आहेत, त्याने देखील माता सावित्रीमाईंच्या विचाराचा वसा घेऊन आपल्या समाजामध्ये काम केलं पाहिजे. ह्या नवीन वर्षाची सुरुवात होत असताना प्रथमतः जो दिवस येतो 3 जानेवारी, तो म्हणजे माता सावित्रीमाईंचा जन्मोत्सव. हा आमच्यासाठी आनंदोत्सव आहे आणि तमाम महिला वर्गातल्या जीवनामध्ये अतिशय आनंददायी आणि प्रेरणादायी तो ठरतो. कारण इथूनच आमच्या जीवनाची, शिक्षणाची, प्रगतीचे मार्ग माता सावित्रीमाईनं आम्हाला खऱ्या अर्थानं खुले करून दिल्यात. आणि म्हणून हा जयंती उत्सव आमच्यासाठी अतिशय आनंद उत्सव म्हणून आम्ही सर्व भारतभर साजरा करायला पाहिजे. आणि माता सावित्रीमाईंचा विचार हा या देशामध्ये आम्हाला जिवंत ठेवण्यासाठी सदैव जागृत राहिलं पाहिजे, असं मी या ठिकाणी मानतो. आणि म्हणून या जयंतीच्या निमित्तानं आमच्या तमाम भारतातल्या महिला वर्गांना, माझ्या माता भगिनींना मी जयंतीच्या निमित्तानं लाख लाख शुभेच्छा देतो. आणि ह्या पहिला संकल्प करूया की हे वर्ष सुरू होत असताना माते सावित्रीमाईंचा विचार हा भारतातल्या घराघरामध्ये पोहोचवण्याचा आपण संकल्प करूया, असं मी या ठिकाणी आवाहन करतो.